नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्याचं राजकारण कसं फिरत फिरत चाललंय. सत्ताधारी विरोधात, विरोधातले सत्तेत, अशी काहीशी परिस्थिती इंदापूर शहराची निर्माण झालेली आहे. आणि हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर यांचा निवडणुकीनंतर, म्हणजे महानगरपालिकेच्या ह्या ज्या निवडणुका सुरू आहेत, ह्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश आहे असं काहीसं आता चित्र निर्माण झालेलं आहे. नितीन गडकरी यांच्या उपस्थितीतच या दोघांचा पक्षप्रवेश होता, परंतु नितीन गडकरींना अचानक कार्यक्रमामध्ये बदल झाल्यामुळं नितीन गडकरींच्या या दोघांचा पक्षप्रवेश राहिलेला आहे असं आपल्याला चित्र आता सध्याचं दिसतंय. तर येणाऱ्या काही दिवसातच या दोघांचा पक्षप्रवेश होणार आहे. तर तो कधी होणार आहे, काय होणार येईल, कसा होईल, कोणाच्या हस्ते होईल, हे सुद्धा आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर आपल्या लक्षामध्ये येईल की बाबा ह्यांचा कसा पक्षप्रवेश होईल आणि कधी होईल, याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये नेहमी केंद्रस्थानी असलेला इंदापूर तालुका हा राजकारणामध्ये नेहमी चर्चेमध्ये असतो आणि त्याची काहीशी चर्चा सुद्धा पाठीमागच्या काळामध्ये अनेक निवडणुकांमध्ये आपण पाहिलेली. त्यातच इंदापूरची जी नगरपालिकेची निवडणूक लागली होती, या निवडणुकीमध्ये सुद्धा जोरदार अशी चर्चा झाली, ही आपण सर्वांनी पाहिलेली आहे. तर इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पॅनल केला. तर त्या अगोदरची स्थिती आपण बघूया, ती सुद्धा अतिशय उत्तम अशी स्थिती. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये ज्या वेळेस महाराष्ट्राची 2024 मध्ये विधानसभेची निवडणूक झाली, यावेळेस त्या निवडणुकीमध्ये मात्र पुणे जिल्ह्यातून तब्बल 11 आमदार प्रदीप गारटकर यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले होते विधानसभेला आणि ही जमेची बाजू होती प्रदीप गारटकरांसाठी. <clears throat> तर पुढे जाऊन इंदापूर नगरपालिकेची जेव्हा निवडणूक लागली त्यावेळेस मात्र प्रदीप गारटकर यांनी तिकिटाची मागणी केली आणि त्यांना सोयीस्करपणे तिकीट नाकारलं गेलं. आता त्याची चर्चा सुद्धा अशी होती की प्रदीप गारटकर यांनी 2024 च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांचं विधानसभेला काम केलं नव्हतं, अशी काहीशी चर्चा इंदापूर तालुक्यामध्ये होती आणि ती चर्चा भरणे आणि अजित पवार यांच्यापर्यंत जाऊन ठेपली होती. तर या चर्चेमुळे त्यांना तिकीट नाकारलं गेलं असंही काहीसं म्हटलं गेलं. परंतु नगरपालिकेला तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी स्वतंत्र पॅनल केला आणि त्यांना साथ लाभली ती हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांची. आता या तिघांनी मिळून पॅनल केला, <clears throat> 20 उमेदवार उभे केले, एक नगराध्यक्ष प्रदीप गारटकर स्वतः उभा राहिले. निवडणुकीचा प्रचार झाला जोरदार, परंतु या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांना पुन्हा अपयश आलं. म्हणजे जवळपास 1995 पासून प्रदीप गारटकर यांना विधानसभेला अपयश आलं, म्हणजे 3 टर्म अपयश आलं, परंतु नगरपालिका मात्र 3 टर्म त्यांच्या ताब्यात राहिली होती. परंतु त्यानंतर त्याचं परिवर्तन झालं, हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात नगरपालिका गेली, प्रदीप गारटकर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि सलग 3 टर्म ही हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेली नगरपालिकेची सत्ता ही दत्ता भरणे यांनी उलटवून टाकली आणि पुन्हा ती आपल्या ताब्यामध्ये घेतली. आता <clears throat> ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्यात प्रदीप गारटकर यांना संधी न मिळाल्याने प्रदीप गारटकर कमालीचे नाराज झाले आणि त्याच्या अगोदरपासूनच ते भारतीय जनता पक्षामध्ये जातील अशी काहीशी चर्चा सुरू होती. तसंच निवडणूक झाल्यानंतर त्यांनी मुरलीधर मोहोळ आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील सुद्धा त्यांच्यासोबत, म्हणजे हर्षवर्धन पाटलांना सुद्धा भाजपमध्ये जायचंय, परंतु भारतीय जनता पक्षामधला काही गट, म्हणजे 2 गट भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, नवी लोक आणि जुनी लोक अशी. तर जुन्या लोकांचा गट हा मोठा आहे, नव्या लोकांचा कमी आहे. तर <clears throat> साहजिकच हर्षवर्धन पाटील यांना या जुन्या गटाचा विरोध आहे आणि नवीन गटाला वाटतंय की हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये यावे. तर हे सगळं मिटून पुन्हा हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचं असं काहीसं ठरलं आणि प्रदीप गारटकर यांना सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश द्यायचा असं ठरलं. हा पक्षप्रवेश मात्र नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत होणार होता, म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका लागण्याच्या अगोदरच तो पक्षप्रवेश होता, परंतु अचानक निकाल लागला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो महानगरपालिकेची आचारसंहिता लागली आणि महानगरपालिकेची आचारसंहिता लागली. त्याचबरोबर नितीन गडकरी यांचे कार्यक्रम सुद्धा काहीसे रद्द झाले अनेक ठिकाणचे. तर त्यापैकी इंदापूरचा म्हणजे जो हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर यांचा जो पक्षप्रवेश होणार होता त्या वेळेस सुद्धा तो नितीन गडकरी यांचा कार्यक्रम रद्द झाला. परंतु आता असं बोललं जातं की महानगरपालिका निवडणुकांचा निकाल झाल्यानंतर मात्र, त्याचबरोबर ZP सुद्धा आता या 2-3 दिवसामध्ये त्याचा सुद्धा प्रोग्राम लागू शकतो. या निवडणुका झाल्यानंतर मात्र किंवा त्या निवडणुकीच्या अगोदर पुणे जिल्हा परिषद ही ताब्यात काही करून आपल्या ताब्यात घ्यायची असं देवेंद्र फडणवीस यांनी चंग बांधलेला आहे, भारतीय जनता पक्षाने चंग बांधलेला आहे. त्यामुळं जे जे नेते पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत त्या सगळ्यांना आपल्या पक्षामध्ये स्थान द्यायचं आणि पुणे जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा असं काहीसा मनसुबा हा भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीसांचा आहे. या कारणामुळं इंदापूरला 8 जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, त्यापैकी हर्षवर्धन पाटलांचे सुद्धा काही निवडून येतात आणि दत्ता भरणे यांचे सुद्धा निवडून येतात. तर त्यापैकी हर्षवर्धन पाटील आणि गारटकर यांना सोबत घेतलं, प्रवीण माने यांना जर सोबत प्रवीण माने हे पहिलेच भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, ते सध्या भारतीय जनता पक्षामध्येच काम करतात. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस मात्र <clears throat> जिल्हा परिषदेला भारतीय जनता पक्षाचा पॅनल करायचा किंवा <clears throat> Pradeep Garatkar, Harshvardhan Patil आणि प्रवीण माने हे भीमा कृष्णा विकास आघाडी जे स्थापन केलेली आहे ह्यांनी याच्यातून निवडणुका लढवतील आणि त्याच्यातून काय दोन जिल्हा जीप सदस्य किंवा 3 येतील किंवा काय येतील ते येतील, ह्या सर्वांना घेऊन मात्र <clears throat> Bharatiya Janata पक्षामध्ये प्रवेश करतील का असं काहीसं चित्र, किंवा त्याच्या अगोदर सुद्धा प्रवेश करू शकतात की जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या निवडणुका जाहीर झाल्या की ते प्रवेश करू शकतायत की झेडपीसाठी म्हणजे जिल्हा परिषद पुण्याची जी जिल्हा परिषद आहे ही आपल्या ताब्यामध्ये कशी घ्यायची ह्याचं सगळं नियोजन हे भारतीय जनता पक्षाचं सुरू असल्यामुळं जे जे नेते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील त्या त्या नेत्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश द्यायचा आणि त्यांच्या माध्यमातून <clears throat> जी झेडपीची निवडणूक लढवायची आणि झेडपी आपल्या ताब्यात घ्यायची, असं काहीसं चित्र सध्याचं आपल्याला <clears throat> दिसतंय. तर येणाऱ्या काळामध्ये आता हर्षवर्धन पाटील असतील, प्रदीप गारटकर असतील यांना पक्षामध्ये स्थान देऊन पक्ष इंदापूर तालुक्यामध्ये पुन्हा मजबूत करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे काहीसं असं आपल्याला सध्या तरी दिसतंय. परंतु हर्षवर्धन पाटील आणि गारटकर हे भाजपमध्ये जाण्यानं भाजपला किती फायदा होईल हे सुद्धा महत्वाचं बघितलं जाईल. आता भाजपला तसा पाहता फायदा होईलच, कारण की सध्या भारतीय जनता पक्षाचा एकही सदस्य इंदापूर तालुक्यामध्ये नाही. तो झेडपीला बी नाही, पंचायत समितीला नाही, महानगरपालिकेला नाही आणि ग्रामपंचायतीला सुद्धा नाही. तर यामुळं <clears throat> Bharatiya Janata पक्षाची स्थिती तालुक्यामध्ये बळकट करण्यासाठी मात्र इंदापूर तालुक्यातूनच त्याची हर्षवर्धन पाटील आणि गारटकर यांच्यापासून सुरुवात होऊ शकते. आणि हे हर्षवर्धन पाटील आणि गारटकर जर भाजपमध्ये प्रवेश केला तर मात्र भाजपचे 2-3 तरी जिल्हा परिषद सदस्य हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून येतील. त्याचबरोबर पंचायत समितीचे सुद्धा काही सदस्य निवडून येतील असं काहीशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि यांचा पक्षप्रवेश मात्र जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी म्हणजेच महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर, निकाल लागल्यानंतर यांचा पक्षप्रवेश होईल असं काहीसं सध्याचं चित्र आपल्याला दिसतंय. परंतु तालुक्याचं राजकारण मात्र भारतीय जनता पक्ष विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असा काहीसा होईल. जर हर्षवर्धन पाटील आणि गारटकरांनी मात्र प्रवेश भाजपमध्ये केला तर मात्र काहीसं प्रवीण माने सुद्धा नाराज होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पुन्हा ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतात की काय अशी सुद्धा शक्यता, कारण की आपण 2024च्या अगोदर हेच सगळं वातावरण पाहिलेलं आहे की हे इकडे भाजपमध्ये गेले की हे इकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, म्हणजे असं काहीसं चित्र आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. याच्यामुळं काही शक्यता ज्या आहेत त्या कोणतीही शक्यता नाकारता येणार नाही, कारण की प्रवीण माने यांना सुद्धा <clears throat> विधानसभेला निवडून यायचंय, आमदार व्हायचंय. हर्षवर्धन पाटील यांना सुद्धा 3 टर्म जो आपला पराभव झाला या पराभवाचा वाजपा काढायचा आहे, आमदार व्हायचंय, किंवा येणाऱ्या कार्यकाळामध्ये ते त्यांच्या कन्येला सुद्धा निवडणुकीला उभे करतील किंवा चिरंजीवाला सुद्धा उभे करतील, असं सुद्धा काहीसं होऊ शकतं. परंतु ही अजून एक टर्म म्हणजे 2029ची जी निवडणूक आहे ही तरी निवडणूक हर्षवर्धन पाटील हे स्वतःच लढवतील असंच काहीसं चित्र आहे मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.